नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनलमध्ये. आज आपण जुन्या पारंपरिक बांगड्यांपासून मस्त अशी गोल्डन बांगडी तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा गोल्डन पेपर घेतला आहे. साधारण अर्धा इंच रुंदीची स्ट्रीप कापून घेतली आहे. पट्टीच्या एका टोकाला अशा प्रकारे तिरका कट देऊन घ्यायचा आहे. फॅब्रिक ग्लू लावून अशा प्रकारे स्ट्रीप चिकटवून घेऊन बांगडीभोवती हळूहळू गुंडाळून घ्यायची आहे. फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे स्ट्रीप थोडीशी खेचून व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. पुन्हा पुढच्या बांगडीला फॅब्रिक ग्लू लावून स्ट्रीप गुंडाळून घ्यायची आहे. पूर्ण बांगडीला स्ट्रीप गुंडाळून झालेली आहे. आता शेवटच्या टोकाला फॅब्रिक ग्लू लावून आतल्या बाजूने चिकटवून घ्यायचं आहे. तसेच राहिलेला पेपर कट करून घ्यायचा आहे. मस्त अशी गोल्डन बांगडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका.